राज्यात खाजगी पशुवैद्यकीय सेवा देणारे पशुधन पर्यवेक्षक, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी तसेच खाजगी पशुधन पर्यवेक्षक अशा एक लाख बहात्तर हजार डॉक्टरांनी मागण्यांसाठी कामबंद आंदोलन केले. यामुळे पशुपालक अडचणीत आले होते. शासन स्तरावर बोलणी करून तोडगा काढण्यासाठी MURTIJAPUR येथील Vidarbha veterinary and dairy diploma holders organisation शाखेच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेसचे Maharashtra राज्य संघटक सचिव रवी राठी यांना पदविकाधारक पशुवैद्यकीय यांच्या समस्याविषयी निवेदन सादर करण्यात आले होते. याची पूर्तता म्हणून रवी राठी यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांच्याशी याविषयी चर्चा केली असता सर्व बाबी समजून घेतल्या आणि समस्या निकाली काढण्याचे आश्वासन खासदार सुप्रिया सुळे यांनी रवी राठी यांना दिले. त्यांनी Maharashtra राज्याचे पशुसंवर्धन मंत्री सुनील केदार यांना फोन करून या प्रकरणी विशेष लक्ष देऊन समस्या मार्गी लावण्यासंदर्भात सांगितले. Vidarbha veterinary and dairy diplomas holder organisation शाखा MURTIJAPURच्या वतीने रवी राठी यांचे आभार व्यक्त करण्यात आले. यावेळी Vidarbha veterinary and dairy diploma holders organisation शाखेचे पदाधिकारी सुजित बेन्नोरे, फुलझेले, मुगल, नवले, बनारसे आदी उपस्थित होते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.